करणाऱ्यांना फाशी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. संवाद संविधानाचा अपमान करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. संविधानाचा अपमान करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. संविधानाचा अपमान करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
संविधान के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब।
दोन दिवसापूर्वी परभणी येथे संविधानाची तोडफोड करणाऱ्या गुन्हेगारांवर कोणतीही कारवाई न करता आपल्या भावनेचा उद्रेक झाल्यानं संविधान समर्थकांनी जी जे आंदोलन केलं त्या सर्व आंदोलकांवर कारवाई करत बसणाऱ्या सरकारचा आणि संविधानाची तोडफोड करण्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एस डी ओ अचलपूर यांच्या माध्यमातून अचलपूर एस डी ओ कार्यालयात येऊन निवेदन दिलं आणि यानंतर घडणाऱ्या अशा घटनेला सरकारनं पाठीशी घातल्यास सरकारच्या विरोधात तीव्र व उग्र आंदोलन करण्यात येईल असा निर्वाणीचा इशारा देऊन आज आमचं आंदोलन अचलपूर उ- उपविभागीय कार्यालयात आम्ही दिलेलं आहे.